नवसंकल्प. नवनिर्वाचित नगराध्यक्षा सौ विद्याताई कावसानकर यांच्या हस्ते प्रजासत्ताक दिनाचे ध्वजारोहण. आपण पाहत आहे Breaking Maharashtra न्यूज. भारतीय प्रजासत्ताक दिनाच्या पावन पर्वावर पैठण नगरपरिषद कार्यालयात आज मोठ्या उत्साहात ध्वजारोहण सोहळा संपन्न झाला. नवनिर्वाचित नगराध्यक्षा सौ विद्याताई भूषण कावसानकर यांच्या शुभ हस्ते राष्ट्रध्वज फडकवून मानवंदना देण्यात आली आहे. ध्वजारोहण सोहळ्यासाठी उपनगराध्यक्ष तुषार पाटील आणि मुख्याधिकारी डॉक्टर पल्लवी अंभोरे यांची प्रमुख उपस्थिती होती. तसेच या कार्यक्रमास नगरसेवक रफिक कादरी, ईश्वर दगडे, महेश मुंदडा, केरू आडसूळ, सुनील रासने, बजरंग लिंबोरे, हसनुद्दीन कट्ट्यारे आणि नगरसेविका पूजा पारीख, मनीषा साळवे, वैशाली परदेशी, मंगल हिंगे, योगिता वरकड, कविता शिंदे, राजश्री गायकवाड, रुपाली सोनारे, अनिता वीर यांच्यासह सर्व नवनिर्वाचित सदस्य उपस्थित होते. कार्यक्रमास नगरपरिषदेचे सर्व अधिकारी, कर्मचारी आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. आपण पाहत आहेत Breaking Maharashtra न्यूज.